गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्र उत्सव या निमित्ताने नवी मुंबईतील APMC बाजारात फुलांची आवक कमी झाली असून बाजारात झेंडूच्या फुलांना वाढती मागणी आहे. झेंडूच्या फुलांची आवक घटल्यामुळे दरात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. किरकोळ बाजारात 100 ते 120 रुपयांनी झेंडू विकला जातोय. ऐन सणासुदीला झेंडूच्या दरात वाढ झाल्यामुळे नागरिकांच्या खिशाला मात्र कात्री लागली. घाऊक बाजारात 20 ते 50 रुपये किलोने मिळणारा झेंडू आता 60 ते 80 रुपये किलोने बाजारात विकला जातोय. काही ठिकाणी झेंडूच्या फुलांचा दर 100 ते 120 रुपये किलो देखील आहे. कडाक्याचे ऊन आणि रोगांचा प्रादुर्भाव यामुळे झेंडूच्या उत्पादनावर परिणाम झालेला आहे. बाजारात झेंडूच्या फुलांना मागणी जास्त असून आवक कमी झाली असल्यामुळे दरात वाढ झाली असल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात आले.